हिंदी सक्तीचा GR राज्य सरकारने रद्द केला. या पार्श्वभूमीवर आज मुंबई येथे विजयी सभा घेण्यात आली. यावेळी राज ठाकरे यांचे भाषण ऐकण्यासाठी मराठी माणूस त्या ठिकाणी गेला होता. सर्वांच्या नजरा राज ठाकरे यांच्या भाषणाकडे होत्या. राज ठाकरे काय बोलतात आणि कोणत्या विषयाला धरून ते बोलतात यासाठी मराठी माणूस तेथे गेला होता, असं पालकमंत्री संजय शिरसाट हे आयोजित पत्रकार परिषदेत म्हणाले आहे.
झाला, चांगला झाला. महाराष्ट्राने पाहिलं, दोघ भाऊ एकत्र आले, परंतु सर्वांची नजर राजसाहेब काय बोलता याच्यावर होती. राजसाहेब नेमकं त्यांच्या भाषणाचा रूप कुणाकडे आहे, ते आपल्या मांडणी कशी करतायत याच्याकडे सर्व संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं. आणि तुम्ही पाहिलं असेल, राजसाहेबांनी अत्यंत संयमी, आम्ही जरी विरोधात असलो तरी आम्ही त्यांची तारीफ यासाठी करतो की त्यांनी अत्यंत संयमी आणि मुद्देसूद ज्याला म्हणतात ते भाषण त्यांनी केलं. मराठी का हवी, हिंदी का नको, घडलेल्या घटनेवर आधारित त्यांचं ते भाषण होतं. आणि मला वाटतं लोकांना सुद्धा त्यांचं ते भाषण आवडलं असावं. काही लोक याचा राजकीय अंदाज लावायच्या भानगडीत पडले होते की आता राज आणि उद्धव साहेब एकत्र आलेत, मग आता काय होणार, मग पुढची युती कशी होणार, मग आणखी काय होणार. काहीही नाही, मराठी माणसाची एकजूट दाखवण्यासाठी आम्ही एकत्र आलो असं राजसाहेबांनी स्पष्ट केलेलं आहे. त्या मेळाव्यामध्ये सुप्रियाताई होत्या, जितेंद्र आव्हाड होते, काही कॉम्रेड होते. त्यांनी सुद्धा मला वाटतं हीच अट टाकली असेल की तुम्ही कोणत्याही राजकीय पक्षाची युतीबद्दलच यामध्ये काही बोलायचं नाही. परंतु तरी एकीकडे उबाठाचं भाषण पाहिलं तर तेच होतं, पुन्हा तेच टोमणे मारणं होतं, तेच ते विषय होतात. म्हणावं तसं ते प्रभावीपणे लोकांच्या मनावर बिंबवलं गेलं नाही. एक सामान्य नागरिक म्हणून जरी मला विचारलं तर राजसाहेबांच्या भाषणाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांनी दिला तो उबाठाला मिळालेला नाही. म्हणून काही लोकांनी जे काही मनाचे मांडे मनातल्या मनात मांडले होते की आता आपण सर्वजण एक आलेलो आहोत, आता आप सब कुछ अलबेल है, तसा प्रकार इथे घडलेला नाही, हे मला या ठिकाणी नमूद करायचंय. आणि शेवटी सुद्धा अनेकांनी प्रयत्न करून पाहिला की एकाने एकमेकांनी एकमेकांच्या हातामध्ये हात घ्यावा, काय ते उंच करावे, परंतु त्या दोघांनी ते केल्याचं कुठं दिसून आलेलं नाही. म्हणून हा मेळावा मराठी भाषेसाठी होता, मराठी माणसासाठी होता, असंच फक्त याच्यातून अंदाज काढला जातो.